shreeswamisamart. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे तीस एप्रिल, वार बुधवार आणि आज आलेली आहेत अक्षय तृतीया. तर अक्षय तृतीयेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. अक्षय तृतीयेचा दिवस आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी असलेला हा एक दिवस. वैशाख महिन्याच्या कृष्ण पक्षातील तृतीया तिथीला अक्षय तृतीयेचा सण साजरा केला जातो. अक्षय तृतीयेला भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि आपल्या पितरांची पूजा केली जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज अक्षय तृतीयेला तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण संध्याकाळी दिव्याखाली ठेवा फक्त ही एक वस्तू. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होऊन सोन्यासारखे दिवस येतील. कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन कुटुंबाची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी दिव्याखाली ठेवायची आहेत, कोणत्या वेळेत ठेवायच्या आहेत, यानंतर त्या वस्तूचं काय करायचं आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा लक्ष्मी प्राप्तीचा आणि धनप्राप्तीचा उपाय आहे. संध्याकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. सायंकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत आपल्याला हा एक दिवा जो आहे तर तो लावून त्या दिव्याखाली ही एक लक्ष्मीकारक वस्तू ठेवायची आहे. अक्षय तृतीया म्हणजेच कधीही न संपणारे. या दिवशी आपण जर लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय जर केला तर आपल्या घरातील धनसंपत्ती ही कायम अक्षय टिकून राहील, ती कधीही संपणार नाही. पैशाला पैसा लागेल, आलेल्या संपत्तीमध्ये वाढ होईल. आपल्या हिंदू धर्मामध्ये दिव्याचे महत्त्व हे खूप आहे. दिव्याला ज्ञान, प्रकाश आणि सकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते. दिव्याचा प्रकाश जो असतो तर तो अंधाराला दूर करतो, तसेच देवाच्या अस्तित्वाचे आणि शक्तीचे प्रतीक आहे. कोणत्याही शुभ कार्यासाठी दिवा हा आवश्यक मानला जातो, कारण तो घरात सुख समृद्धी आणि सकारात्मकता आणत असतो. याच दिव्याला लक्ष्मीचे प्रतीक देखील मानले जाते, जी घरात सुख समृद्धी आणि धनधान्य आणते.
कुठलेही उपाय, सेवा किंवा पूजा या दिव्याशिवाय पूर्ण होत नाही, कारण दिवा ही अस्तित्वाची जाणीव करून देत असतो. आपण जे काही उपाय करतो किंवा ज्या काही सेवा करतो तर त्या देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम दिवाच करत असतो. दिवा लावल्याने घरात देवी लक्ष्मी प्रसन्न होते, तसेच दिव्याने घरातील दरिद्रता हे देखील निघून जाते. आणि म्हणून आपल्याला अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावरती हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. उपाय आपण आपल्या देवघरामध्येच करणार आहेत, त्यामुळे सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावता तर तो दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत आणि यानंतरच या उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे आणि त्या कणकेचा तुम्हाला सोळामुखी दिवा बनवायचा आहे. म्हणजेच सोळा दिशेला आपण सोळा वाती लावू शकतो, असा सोळामुखी दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. जेव्हा तुम्ही कणिक तयार करणार आहे तेव्हा त्यामध्ये हळद ही आवर्जून तुम्हाला घालायची आहे. यानंतर काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला हळद, कुंकू आणि तूप किंवा पाणी मिक्स करून एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकवरती तुम्हाला एक मूठभर चणा डाळ जी असते तर ती ठेवायची आहे. चणा डाळ जी असते तर ती सोन्यासारखी मानली जाते. चणा डाळीला साक्षात भगवान विष्णूंचं रूप म्हटलं जातं आणि दिव्याला लक्ष्मीचं रूप मानलं जातं. जेव्हा लक्ष्मी आणि भगवान विष्णू हे एकत्र असतात तेव्हा कुटुंबाची प्रगती ही कधीच थांबत नाही. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला सोळा दिशेला सोळा वाती लावायच्या आहेत किंवा तुम्ही सोळा वातींची एक वात केली आणि एकच वात तुम्ही लावली तरीसुद्धा चालेल किंवा तुम्हाला शक्य असेल तसे तुम्ही करू शकता. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. हा दिवा त्या डाळीवरती ठेवायचा आहे. यानंतर हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्येच ठेवायचा आहे. दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत, धूप दीप अगरबत्ती ववाळून घ्यायचे आहेत, एक फूल अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये अकरा जी धने असतात आपण मसाल्यामध्ये वापरतो तर ती अखंड अकरा धने घ्यायचे आहेत. ओम श्रीम महालक्ष्मी नमः, ओम श्रीम महालक्ष्मी नमः हा मंत्र अकरा वेळा म्हणायचा आणि ही अकरा धने त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचे आहेत. तसेच तुम्हाला दोन अखंड फुलाची लवंग जी असते तर ती घ्यायची आहेत. ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र म्हणायचा आणि या दोन लवंगा त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायच्या आहेत. यानंतर तिथेच बसून तुम्हाला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे, एक वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि एक माळ shreeswamisamart या मंत्राचा जप करायचा आहे.
दोन्ही हात जोडून तुम्हाला माता लक्ष्मीला तुमच्या घरात प्रसन्न होण्यासाठी, घरातील आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी, कुटुंबाची प्रगती होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहेत. आता हा दिवा तुम्ही सायंकाळी लावल्यानंतरनं कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत चालू राहील याची विशेष काळजी घ्यायची आहे. दिव्यातलं तूप जर संपलं तर पुन्हा तुम्ही तूप घालू शकता. चुकून दिवा विझला तर हरकत नाही, तुम्ही पुन्हा मनामध्ये कोणतीही शंका न आणता दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा दुसऱ्या दिवशी काय करायचा आहे तर तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे. जी चणा डाळ आहे तर ती सुद्धा एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायची आहे. तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या येऊन तो दिवा किंवा ती डाळ जी आहे तर ती खाऊन जातात आणि ते आपल्याला एक अन्नदान जे आहे तर ते केल्याचं पुण्य जे आहे तर ते मिळत असतं. तर अशा पद्धतीने हा एक सोळामुखी दिवा जो आहे तर तो आवर्जून संध्याकाळी लक्ष्मी येण्याच्या वेळी आपल्या घरामध्ये आवर्जून लावायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावरती डाव्या आणि उजव्या साईडला सुद्धा दिवा लावायचा आहे. बाहेरच्या साईडने लावला तरीही चालेल, आतल्या साईडने लावला तरीसुद्धा चालेल. तर पहा, या दिवशी लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. आपल्या घराचा मुख्य दरवाजा ही आपल्या घराचं सर्वस्व असतं, तिथूनच लक्ष्मी अलक्ष्मी ही येत असते. परंतु तिथे आपण जर लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी दोन दिवे लावले तर आपल्या घरातील दोष दूर होतात आणि घरात अखंड लक्ष्मी वास करत असते. हे दिवे तुम्ही तेलाचे किंवा तुपाचे लावले तरीही चालेल. कणकेचा दिवा लावण्याची गरज नाही, तुम्ही अगदी मातीच्या पणत्या लावल्या तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर एक दिवा हा आपल्याला आपल्या घरामध्ये उत्तर दिशेला आवर्जून लावायचा आहे. उत्तर दिशेला का लावायचा आहे तर उत्तर दिशा ही लक्ष्मी आणि भगवान कुबेरांची दिशा मानली जाते. या दिवशी त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी त्या दिशेला हा दिवा आवर्जून लावायचा आहे. तसेच एक दिवा हा आपल्या तिजोरीपाशी सुद्धा आवर्जून लावायचा आहे. जिथे आपली पैसे असतात तर त्या ठिकाणी दिवा तुम्ही नक्की लावा. लावताना व्यवस्थित लावा म्हणजे तिजोरीला काही होणार नाही. याची व्यवस्थित काळजी घेऊन तिजोरीपाशी एक दिवा तुम्ही नक्की लावा. अगदी तिथे लावायला शक्य नसेल तर एक दिवा घेऊन तो तुम्हाला तिजोरीवरून ओवाळून घ्यायचा आहे आणि तिथे खाली जिथे जागा असेल तिथे तुम्ही ठेवून दिला तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर बघा, तुम्हाला या दिवशी तुमच्या घरामध्ये जी तुळस आहे तर त्या तुळशीपाशी सुद्धा दिवा लावायचा आहे. कारण लक्ष्मी स्वरूप म्हणून आपण तुळशीची पूजा करत असतो. तु तुळशीला माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं. तुळशीमुळे आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट हे येत नाही, म्हणून या दिवशी तुळशीपाशी सुद्धा एक दिवा हा आवर्जून लावला जातो.
तर अशा पद्धतीने आपल्याला हे जे दिवे आहे तर हे आजच्या दिवशी अक्षय तृतीयेला आपल्या घरामध्ये आवर्जून लावायचे आहेत. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर तुम्हाला हे उपाय करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर मग घरातील इतर कुठलाही सदस्य हे उपाय करू शकतो. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamart.